मागे एक हाताचं अंतर घ्या.
हा या इकडे या. बोलता की बोला. अरे
श्लोक इकडे सर.
थोडा.
समोर बघा रे.
सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पालक, ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, अंगणवाडी ताई यांच्या सर्वांचे मी सर्वप्रथम सदस्य म्हणून स्वागत करतो. आणि आज आपल्या गावाचे उपसरपंच अक्षयदादा पाटील साहेब यांना मी अशी विनंती करतो की आपण आपल्या हस्ते सर्वप्रथम आंबेडकरांचे पूजन व झेंड्याचे पूजन करून घ्यावे अशी मी त्यांना विनंती करतो. सावधानमध्ये थांबा सगळे. चल चल देवास. इथं उभं राह.
ना आता इथे उभं राहत इथे.
मी सांगितलं दादांना.
सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. एक साथ हाथ नीचे, एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे, शुरू कर.
विजय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजय विश्व तिरंगा प्यारा. प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान इसकी जाए पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब प्रणव पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. आओ प्यारे वीरों आओ, देश धर्म पर बलि बलि जाओ, एक साथ सब मिलके गाओ, प्यारा भारत देश हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
एक साथ राज्यगीत शुरू करेंगे, शुरू.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझी मुली गडगडणाऱ्या नभा, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला, आसमानाच्या सुलतानीला, जगामध्ये ती जिभा, जगामध्ये ती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा, शिवशंभू राजा, करी करी तुला नाद गुंतला, नाद गुंतला, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, अभिमानाची लेणी, पोलादी
प्रतिज्ञेला तयार.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा. जान भी देंगे, खून भी देंगे, जान भी देंगे, खून भी देंगे, जान भी देंगे, खून भी देंगे. एक रुपया चांदी का, एक रुपया चांदी का, एक रुपया चांदी का.
पुढील कार्यक्रम आता मुलांचं भाषण होईल. हा हा.
नमस्कार मित्रांनो, अ, आताच्या जस्ट आहे ना अ, झेंडा उच्चारण साजरा करून झालेला आहे. अ, मित्रांनो, आता आहे ना लहान मुलांचं भाषण घेतलेलं आहे लहान मुलांनी, तर तो ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आता जाऊया मित्रांनो, आतमध्ये बसलेले आहेत लहान मुलं, तुम्हाला दाखवतो पुढचा कार्यक्रम. आता चॉकलेट वाटप करत आहे आपला भाऊ.
भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, वंदे मातरम.
उत्सव तीन रंगांचा आभाळात सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळात सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझे नमस्कार. नाव आहे. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा दिवस आपल्यासाठी अभिमानाचा व भाग्याचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला.
यानंतर इयत्ता चौथीची विद्यार्थिनी जितेश.
माझे नाव गीतश्री गणेश पाटील आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. आज पंधरा ऑगस्ट हा भारताचा एक स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. जय हिंद.
टाळ्या वाजवा सर्वांनी. यानंतर वेद वेदा पंकज पाटील, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी वेदा पंकज पाटील.
सर्वांना नमस्कार. माझे नाव वेदा पंकज पाटील. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. आदरणीय व्यासपीठावरील गुरुजन वर्ग व इथे माझे बालमित्रांनो, मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पंधरा ऑगस्ट आपण आपला भारताचा राष्ट्रीय सण साजरा करतो. एवढे बोलून मी माझ्या दोन शब्द संपत आहे. जय हिंद.
Thank you. यानंतर चौथीची विद्यार्थिनी पूर्वी रवींद्र भोईर, पूर्वी समोर यावं आणि तिचं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव पूर्वी आहे. मी मी आता चौथीत शिकते. आज पंधरा ऑगस्ट हा आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. हा एक फक्त आनंदाचा दिवस आहे. या दिवशी आपण झेंडा उंच करतो, सगळे मिळून राष्ट्रगीत म्हणतो. या दिवशी आपण देशाच्या शूर सैनिकांना वंदन करतो. मला माझा देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर इयत्ता चौथीचा विद्यार्थी देवांश शनिदेव म्हात्रे.
सर्वांना माझे नाव देवांश संजय म्हात्रे. मी आता चौथी आदरणीय व्यासपीठावर पूजन गुरुजन व इथे जमलेले माझ्या बाल मैत्रिणी, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट बद्दल जे दोन विशेष विषय सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावी अशी माझी नम्र विनंती. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. आज आपण सर्वांनी स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. स्वातंत्र्य सैनिकाला करतो सलाम. एवढे बोलून माझे दोन शब्द संपत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भूमिका गजानन म्हात्रे, भूमिका.
बोल भूमिका, बोल बाळा, बोल. हा, बोल. घाबरू नको, घाबरायचं नसते. बोल, घाबरू नको, बोल.
माझे नाव भूमिका गजानन म्हात्रे.
बोल बोल बोल, काय नाही, घाबरायचं नसते.
सर्वांना झेंड्याचे
हिनं खूप चांगल्या प्रकारे भाषण पाठ केलेलं होतं आणि चांगलं दररोज आम्ही प्रॅक्टिस घेत होतो, खूप चांगलं बोलत होती, पण ती सर्वांना घाब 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 सगळं विसरून गेले.
माझे नाव रिद्धी राजू पाटील. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर पूज्य गुरुजन व इथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज जे तुम्हाला संविधानाविषयी दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे असे माझी
हॅलो हॅलो हॅलो. यानंतर इयत्ता तिसरीची विद्यार्थी स्नेहा जितेंद्र पाटील. स्नेहा समोर ये.
या भारत देशाला सगळ्यात या ठिकाणी झेंडा लावा. सर्वांना नमस्कार. माझे नाव स्नेहा जितेंद्र पाटील. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज पंधरा ऑगस्ट आहे. हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. मला माझ्या भारत देशाचा खूप अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.
Hello hello. इथं उपस्थित असलेले महिला मंडळ आणि ग्रामस्थ कोणीही घरी जाऊ नये, त्यांच्या हस्ते ग्रामपंचायत कडून मुलांना दप्तरांचं वाटप करण्यात येणार आहे, ते तुमच्या हस्ते होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही कोणीही इथून जाऊ नये. विद्यार्थिनी देविका सचिदेव म्हात्रे. देविका.
नमस्कार, माझे नाव देविका सचिदेव म्हात्रे. जमलेल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा. सत्याहत्तरवा स्वातंत्र्य भारताने विज्ञान, उद्योग, शेती, शिक्षण अशा अनेक क्षेत्रात भारताने प्रगती केली आहे. मला अभिमान आहे की मी या भारत मातेची कन्या. जय भारत.
सर्वांना नमस्कार. माझे नाव दृष्टी विकास म्हात्रे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. पंधरा ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. दरवर्षी पंधरा ऑगस्ट आपण भारताचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवत आहे.
आरोही.
उत्सवतील रंगांचा भारी असला नतमस्तक इथे सर्वांचा, त्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आरोही अनंत रायनरकर आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण सर्वजण इथे भारताचा अठ्ठावन्नवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलेले आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. आपल्या देशाला सैनिकांनी बलिदान दिले. हा दिवस आपल्यासाठी व सर्वांसाठी अभिमानाचा असतो. मला माझा देश खूप आवडतो. जय हिंद, जय भारत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आशिका जयंत. मी इयत्ता दुसरीत शिकते. आज पंधरा ऑगस्ट रोजी आपण भारताचा स्वातंत्र्य दिनांका साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. जय सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव परी जितेंद्र म्हात्रे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आदरणीय व्यास विकास पूज्य अनुवाद निंबाळकर आज मी तुम्हाला जे दोन शब्द सांगते ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी विनंती. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला व इंग्रजांच्या गुलामीपासून आपला देश मुक्त झाला. जय हिंद, जय भारत. माझे नाव स्वरा संतोष म्हात्रे. तिसरीमध्ये शिकते. उत्सवतीत रंगांचा आभाळी आसला, उत्सवतीत रंगांचा आभाळी आसला, नतमस्तक ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक ज्यांनी भारत देश घडवला.
हो सर.
यानंतर इयत्ता तिसरीतील विद्यार्थी हर्ष राजेश हर्ष राजेश जोशी.
माझे नाव राजेश. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते.
अध्यक्ष विद्या गुरुजी वर्ग आणि आपले जर मेरा काम मी आज तुम्हाला पंधरा ऑगस्ट. जय हिंद.
आपल्या राजीप शाळेत हरिग्राम येथील आमच्या इयत्ता पहिली ते चौथीचे विद्यार्थी त्यांच्या बोबड्या बोलीनं जेवढं त्यांना शक्य होईल त्यांनी आपल्या शुभेच्छा तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आपल्या झेंड्याचा तीन रंग आहेत, ऍक्च्युली चार रंग आहेत. सर्वात सर्वांनीकडे लक्ष द्या. सर्वात वरचा हा केसरी रंग आहे. केसरी रंग हा त्यागाचं प्रतीक आहे. त्यानंतर पांढरा रंग असतो. पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक आहे. त्यानंतर हिरवा रंग हा समृद्धीचं प्रतीक आहे. तर बऱ्याच जणांना माहित असेल नसेल, हा जो तिरंगा, हा जो लोगा आपल्या देशाचा झेंडा, तो झेंडा तयार करण्याचं काम एका आंध्र प्रदेशमधील मछलीपट्टणम एक गाव आहे, एक शहर आहे, त्या त्या गावातील पिंगाली व्यंकय्या नावाच्या व्यक्तीनं हा ध्वज तयार केलेला आहे. सर्वांना माहिती असेल, पण विद्यार्थी असतील आणि जे ज्यांना माहित नाही त्यांनी लक्षात ठेवावं की हा ध्वज कोणी तयार केला तर आंध्र प्रदेशमधील मछलीपट्टणम गाव आहे, तेथील पिंगाली व्यंकय्या या व्यक्तीनं याचा डिझाईन केलेला आहे. आणि आपला ध्वज बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस साली राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकारण्यात आला. बरंच काही सांगता येते पण वेळेअभावी.
खरं तर आजचा हा गोडवा फार चिरंतर आणि निरंतर आपल्या मनामध्ये आणि हृदयामध्ये राहावा आणि ते राहील हे आपण अपेक्षा बाळगूया. खरं तर शालेय कमिटी, शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक आणि सगळ्या शिक्षक गुरुजन वर्गाने आज जो कार्यक्रम नियोजन केला त्याचं नियोजन करत असताना या सर्व मुलांच्या भाषणातून इयत्ता चौथी ते पहिली, पहिली ते चौथी या सगळ्या मुलांच्या भाषणातून एक गोष्ट निदर्शनात आली की आपले विद्यार्थी कशातच कमी नाही. खरं तर तुम्हा आम्हांच्या मनामध्ये एकच इच्छा असते की माझा मुलगा मुलगा असते, परंतु मला वाटतं शंभर टक्क्यापैकी फक्त वीस टक्के लोक असे असतात की ज्यांना असं वाटतं की माझ्या मुलांनी किंवा मुलींनी. आणि या, यापुढे आता पुढचा कार्यक्रम आपण सुरुवात करतो आहोत. ग्रामपंचायत हरिग्राम यांच्याकडून सर्व पहिली ते चौथी या विद्यार्थ्यांना आज शैक्षणिक साहित्य इथे वाटप होतं, ज्यामध्ये दप्तर अर्थात बॅग आणि त्यासोबत एक डब्बा अर्थातच आपण टिफिन हे ग्रामपंचायत हरिग्रामच्या माध्यमातून इथे सर्व विद्यार्थ्यांना इथे देत आहोत.
लाईनशीर ला हो सर, लाईनशीर येऊ दे मुलांना.
आई इकडे या.
द्या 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 आता.
बाहेर थांबलेले दप्तर वाटपासाठी मध्ये या तुम्ही. बाहेर थांबलेले
थांब भाऊ भाऊ. ओके.
शाळेतील मुलांना, बाकीच्या विद्यार्थ्यांना नाही नाही.
घ्या घ्या घ्या. ओके. हा.
या इथे बसलेले सर्वजण.
तिकडून जा, तिकडून जा.
गावातील ग्रामस्थान ग्रामस्थांमध्ये जे अपंगामध्ये मोडले जातात त्यांना जे मानधन आहे, प्रत्येकाने आपापलं मानधन घेऊन जायचंय, ही सगळ्या आमच्याकडून विनंती आहे. तर मी ग्रामपंचायत हरिग्राम सगळ्यांना विनंती करेन, सरपंच, उपसरपंच आणि सदस्य सगळ्यांना मी विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण हा त्यांचा मान त्यांना द्यावा.
ओके.
ओके. थांब थांब. ओके. नाव वाच. ओके. ओके. सांग सांग.
बघा, जे आज गैरहजर राहिले आणि जो अपंगाचा मानधन होता, ज्यांनी हा मानधन घेतला नाही त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क करा, तुमचं मानधन तुम्ही घेऊन जा. आजचा हा कार्यक्रम संपूर्ण आपण संपला असं जाहीर करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.